भक्तीचा प्रांतच असा आहे, एकनिष्ठ परमात्म्याची जर भक्ती केली तर परमात्मा कधी ना कधीतरी आपल्या भक्तीचं मूल्य आपल्याला देतो आणि कधी ना कधीतरी परमात्मा आपल्याला दर्शन देतो. फक्त कृष्ण दर्शनाची लालसा, एवढी लालसा मनामध्ये असली पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये एक डॉक्टर होऊन गेले नीतू मांडके नावाचे. मुंबईमध्ये खूप मोठा त्यांचा दवाखाना होता आणि ते सामान्य नव्हते, ते हार्ट स्पेशलिस्ट होते, हृदयाचे हृदयरोग तज्ज्ञ होते. 27,000 ऑपरेशनं त्यांनी हृदयाची केली होती. लाखो लोकांना त्यांनी जीवदान दिलं होतं नीतू मांडके साहेबांनी. दरवेळेस कीर्तनकार सांगत असतात, प्रवचनकार सांगत असतात की घरामध्ये त्या ठिकाणी हरिपाठ करावा, विशेष करून स्त्रियांनी त्या ठिकाणी हरिपाठाकडे लक्ष द्यावं. हरिपाठाकडे पाठाण असण्यापेक्षा हरिपाठ केलेला कधीही चांगला असतो. आपली पाठ हरिपाठाकडे कधी ठेवू नये, त्याला पाठ करावा. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा, तपाचे सामर्थ्य तपिन्निला अमोप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे, मातृ पितृ भात्रा सगोत्रा पार, चतुर्भुज नर होऊन ठेले, ज्ञान गुड गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझ्या हाती.
पवित्रची
असा असणारा हरिपाठ. ते नीतू मांडके साहेब दिल्लीच्या एका संस्थेनं त्यांना पुरस्कार जाहीर केला होता आणि पुरस्कार घेण्यासाठी दिल्लीला बोलवलं. खूप जगभरामध्ये डॉक्टर साहेबांची ख्याती. काय झालं, पुरस्काराची तारीख जवळ आली आणि त्या दिवशी डॉक्टरांनी ठरवलं होतं की विमानाने दिल्लीला जायचं, पुरस्काराचा स्वीकार करायचा. एक दिवस अगोदर निघाले होते ते. पण इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला, सगळं ते मुंबईचं विमानतळ पाण्याने फुल झालं. आणि त्या दिवशी म्हणजे घोषणा आली, टीव्हीला बातमी आल्या की विमान मुंबईमधून कुठलंही विमान बाहेर जाणार, उड्डाण होणार नाही, कारण सगळा ट्रॅक पाण्याने जाम झाला होता. घडलेली घटना आहे ही, कुठली पुराणातली इतिहासातली कुठली दंतकथा नाहीये. आत्ताच्या काळात एवढ्या 8-10 वर्षामध्ये ही घडलेली घटना आहे डॉक्टर नीतू मांडके साहेबांच्या जीवनातली. त्यांचा देवावरती विश्वास नव्हता. बऱ्याच वेळा त्या ठिकाणी नको त्या पद्धतीनं विचार होत असतो. त्यांनी असा देवावरती कधी विश्वास ठेवला नाही, कर्मावरती. ठीक आहे, माणसाने कर्मप्रधान असावं, कर्मावरती विश्वास ठेवा, त्याच्याबद्दल दुमत नाहीये. डॉक्टर नीतू मांडके साहेबांनी एक दिवस असं झालं की विमान उड्डाण झालं नाही त्या दिवशी, दिल्लीला जायचे. ते म्हणले रेल्वे 24 तासात दिल्लीला जाते, रेल्वेही जाणार नाहीत, पाणी जाम झालं तर सगळीकडं. म्हणले आपण काय करू, स्वतःची गाडी घेऊ आणि स्वतःच्या गाडीने प्रवास करू, 24 तास लागतील आपल्याला पोहोचायला, पुरस्काराच्या कालावधीपर्यंत आपण दिल्लीला त्या ठिकाणी पोहोचू. पण डॉक्टर साहेबांनी गाडी काढली. मुंबईचा प्रांत थोडासा मुंबईच्या गुजरातच्या बाउंड्रीवरती गाडी होती, पाऊस प्रचंड होता आणि नेमकं कधी न फसणारे डॉक्टर स्वतः इतके फसले पावसात, पुढेही जाता येणार मागेही जाता येणार, सगळे रस्ते पाण्याने जाम झाले होते, जलमय झालं होतं सगळं वातावरण.
आता प्रश्न पडला होता फक्त स्वतःचा जीव वाचवण्याचा, कारण गाडी पुढेही जात नाही, गाडीत किती वेळ थांबणार, पाऊसच पडतोय, पाणी आहे, इकडं तिकडं जाणार कुठं. दूरवर अंतरावरती पाहिलं तर एक घर होतं. डॉक्टरांनी आपल्या गाडीचा दरवाजा उघडला, तिथंच गाडी लावून दिली. चालत चालत त्या घरापर्यंत गेले. पाऊस पडत होता, बाहेरून भिजले डॉक्टर पूर्ण. आवाज दिला, दरवाजा वाजवला, आवाज दिला. आवाज दिल्याबरोबर आतून एक माऊली आली आणि त्या माऊलीने म्हणजे घर उघडलं, दार उघडलं. उघडल्याबरोबर मी खूप पावसामध्ये भिजलेलो आहे, माझी गाडी अडकलेली आहे, मला पुढेही जाता येत नाही, मागेही येता येत नाही, मला फक्त काही काळापुरता तुमच्या घरामध्ये विश्रांती पाहिजे किंवा आश्रय पाहिजे, या पावसाच्या पाऊस पडतोय त्याच्यापासून आश्रय घेण्यासाठी त्या घरामध्ये थांबायचं ठरलं. डॉक्टर भिजले होते पूर्ण, खुर्चीवरती बसले. वेळ सकाळची होती, ती माऊली पूजा करत होती देवाची. ती म्हणले, साहेब तुम्ही खुर्चीमध्ये बसा, पाणी आणून दिलं, चहा करून दिला, मी पूजा करते म्हटले. तिला काय माहिती कोण साहेब आहे काय, फक्त पावसात कुणीतरी भिजलेला माणूस, तिची ओळख नव्हती हा डॉक्टर नीतू मांडके आहेत म्हणून माहीत नव्हतं. आणि तेवढ्यामध्ये अशी घटना आली, तिने चहा पाणी दिलं त्या साहेबांना, पुन्हा पूजा करत बसली. म्हणजे पूजा करते मग नंतर मी तुम्हाला काय असेल ते विचारते. तिची पूजा झाली. तिला रोज हरिपाठ वाचण्याची सवय होती, म्हणण्याची सवय होती. तो हरिपाठ घेतला, काय 27 अभंगाचा ज्ञानोबारायांचा हरिपाठ आणि गुरुपरंपरेचे 7-8 10 काय फार तर फार 40 अभंग हरिपाठात येतात. आणि 40 अभंग मनापासून ठरवलं व्यवस्थित म्हणायची तरी 15 मिनिटात हरिपाठ होतो. 15 मिनिटं करायचा ठरलं मग 24 तासातले आपण 15 मिनिटं देवाला देऊ शकत नाही का? मग देव म्हणतो 24 तासातले कमीत कमी 15 मिनिटं तरी द्या. नाही 15 मिनिटं तुम्हाला देते त्यावेळेस तुमच्यावरती वेळ असेल त्यावेळेस मी तरी कशाला वेळ देऊ? जो मेरे नाम पर मैं उसके काम पर, असं देवाचं मत आहे. जो मेरे नाम पर मैं उसके काम पर, जो अपने काम पर मैं मेरे धाम पर. जो ज्याच्या त्याच्या कामात गुंतलाय मग मी पण माझ्या घरी राहतो देव म्हणले. आणि जो माझ्या नामामध्ये गुंतलाय ना मी त्याच्यासाठी येतो म्हटले. ती माऊली पूजा करून झाली आणि हरिपाठ वाचून झाला. नेमकं काय झालं, ते पाळण्यामध्ये तिचं बाळ होतं, मग ते पाळणा हलवला आणि मग उठली आणि साहेबांजवळ आली. साहेबांनी विचारलं काय केलं तुम्ही? नाही म्हणले देवाची पूजा. ते नास्तिकवादीच होते, जरा मानत नव्हते देवाला. म्हणले देवाची पूजा रोज करते. नंतर काय वाचलं? म्हणले हरिपाठ. कधीपासून? नाही म्हणले माझे आई वडील वारकरी आणि त्यांची पुण्याई एवढी मोठी. मला सांगितलं होतं माझ्या आईनं वडिलानं, म्हणले बाळा आयुष्यात एखादं काम करायचं राहिलं तर राहू दे, पण हरिपाठ मात्र दिवसभरामध्ये कधीच चुकू नको. आईनं सांगितलं, वडिलांनी सांगितलं, तेव्हापासून एकही दिवस माझा हरिपाठ कधी चुकला नाही. लग्नाच्या दिवशी सुद्धा हरिपाठ चुकला नाही. आता आपल्याला लग्नाच्या दिवशी 8-10 तास ब्युटी पार्लरमध्ये जातात, त्याचं काय करायचं? सांगते ती, एकही दिवस माझा हरिपाठ चुकला नाही, माझ्या आईवडिलाची पुण्याईच तेवढी, म्हणून रोज हरिपाठ करते. आता म्हटल्यानंतर ते पाळण्यात कोण आहे साहेबांनी विचारलं. म्हणजे पाळण्यात माझं बाळ आहे, झाले 5-6 वर्षाचं झालंय, आजारी असतं म्हणले सारखं. म्हणजे काय होतंय त्याला? तिनं सांगितलं की त्याच्या हृदयाला होल आहे आणि मी आसपास 10-20-30 किलोमीटर सगळीकडे त्याला दवाखान्यामध्ये घेऊन जाते. मग तुम्ही त्याच्यावरती काय विलाज नाही म्हणले. बऱ्याच डॉक्टरांकडे मी गेले, 20-30 किलोमीटरवरती जेवढे काही डॉक्टर आहेत त्यांच्याकडे नेत असते त्याला, पण काय आहे, सगळ्या डॉक्टरांचं असं म्हणणे आहे, आमच्याकडे तुमच्या बाळाचा विलाज होणार नाही, मुंबईमध्ये कुणीतरी नीतू मांडके नावाचे डॉक्टर आहेत, तुमच्या बाळाला त्यांच्याकडे न्या, एक दिवस ते बरं झाल्याशिवाय राहणार नाही. महाराज खुर्चीमध्ये बसलेल्या डॉक्टरच्या डोळ्यात पाणी आलं. आज देवानी त्या माऊलीला बाळ घेऊन डॉक्टरांकडे नाही जावं लागलं, डॉक्टरला घरी पाठवून दिलं होतं. महाराज मला हे सांगायचं होतं, भगवान परमात्मा कशी कामं करतो, न सांगता तुम्हा कळो येते अंतर, त्याला न सांगता कळतं.
विश्वी विश्वंभर.
परमात्मा आपण जर त्याचं नामचिंतन केलं तर परमात्मा नाम त्या ठिकाणी नामचिंतनाच्या माध्यमातून आपल्याला तारतो. नीतू मांडके डॉक्टर साहेब खुर्चीवरती बसले होते, त्या माऊलीच्या समोर डोळ्यात पाणी आलं. त्याने दिल्लीला नाही गेले पुरस्कार आणायला. त्या दिवशी त्यांच्या लक्षात आलं, आज पाऊस पडला, विमान उड्डाण झालं नाही, रेल्वे गाडी गेली नाही, आज देवाने मला जर गाडीने केवळ पाठवलं असेल ना, इथपर्यंत जर मी पोहोचलो असेल ना, या माऊलीची भक्ती आहे, या माऊलीने केलेला हरिपाठ, तिनं केलेलं नामचिंतन आज मला इथपर्यंत घेऊन आलं आणि तिच्यामुळं मी इथपर्यंत आलो असेल. त्या बाळाला उचललं, त्या माऊलीला घेतलं, गाडीत बसवलं, डॉक्टर माघारी फिरले, मुंबईला आले आणि त्या बाळाचं फुकट ऑपरेशन करून दिलं. महाराज ही घटना आहे आत्ताच्या काळातली घडलेली. देव काय करत नाही, फक्त विश्वास ठेवला पाहिजे आपण त्याच्यावरती. देव सगळं करतो. अहो एक वाक्य बोलतो, वांजळे महाराजांच्या मुखातलं वाक्य.